नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, मी तुम्हाला आज प्रिन्स कटचं ब्लाऊज एकदम साध्या सोप्या पद्धतीने ब्लाऊजवरूनच ब्लाऊज कसं कापायचं ते शिकवणार आहे. आज आपण आधी हा मागचा भाग काटणार आहे. बघा, ब्लाऊज मागचा भाग असं फोल्ड करून घ्यायचं आणि त्याच्यावरूनच असं माप घ्यायचं. तुम्ही जरी नवीन ब्लाऊज शिवणार असाल तर हा माझा video बघून तुम्ही नक्की ब्लाऊज शिवाल याची गॅरंटी आहे मला. बघ, माप घ्यायची गरज नाही आणि काही नाही. इकडून अर्धा इंच आणि इकडून अर्धा इंच सोडायचं, मधला भाग सरळ. आता शोल्डर आणि मागचा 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 गळा दोन इंच, शोल्डर तीन इंच आणि मागचा गळा दोन इंच असं मिळून सण पाच इंच घेऊन घ्यायचं. गळ्याचं पण आपण हे माप घेतलेलं आहे, त्याच्यावर दोन इंच खून करायची आणि हे सरळ रेषा मारायची. हे सहा इंच, खूनच्या अर्धा इंच तिकडे घ्यायचं. काही माप घ्यायची गरज नाही की कितीची घडी आहे ना काय आहे. याला मागचा मागचं हे म्हणतात बगलचा भाग, त्याला दीड इंचावर खून करायची आणि अशी गोलाई द्यायची व्यवस्थित. हा आपला मागचा भाग, मागचा गळा तुम्हाला कसा घ्यायचा हे त्याच्यावर अवलंबून आहे. मी फक्त गोल किंवा चौकोन राहू दिला तर असंच कापायचा आणि जर गोल घेतला तर फक्त याला इथून गोल गोलाई द्यायची. हे झाला आपला मागचा भाग. याला आपण आता कट करूया. आधी याच्यापासून सुरुवात करायची, गळ्यापासून. आखलेलं ब्लाऊज केव्हाही सरकवायचं नाही, आपण सर सरक सरकत जा, नाही तर मग आपला हात तरी काना तिरपा करायचा फक्त कापताना. आता मला प्रॅक्टिस झालेली आहे म्हणून मी एकाच जागेवरून ब्लाऊज कापू शकते बसूनच. बघा, हा आपला मागचा भाग तयार.
आपण मागचा भाग काटलेला आहे. आता याला इकडून अस्तीन कापून घेऊ आपण. अस्तीन म्हणजे बाही. आता पहा बघा, ब्लाऊज म माझ्याजवळ कस्टमरने लांब बाह्यांचं दिलाय आणि सांगितलंय अखूड बाह्यांचं, तर आपण अंदाजी चार इंचच्या घेऊ. चारच्या आपली चार इंचाची बाही आहे तर अर्धा इंच इकडून आणि अर्धा इंच इकडून असे पाच इंच घेऊया आणि पाच इंचावर अशी खून करूया. हे आठ इंचाची लांबी आहे. जर साडेआठ नऊ पण असेल तर चालते. याला दोनवर अशी खून करून घ्यायची आणि बाहीचा आकार असा गोलाईमध्ये द्यायचा. याला जर ब ब्लाऊजवर बाही आहे त्याच्यानुसार माप घ्यायचं, नाही तर आपली ही लांब बाही आहे या ब्लाऊजाची म्हणून मी अंदाजे आकार देते. याला आपण आता कट करून घेऊया. मी अस्तरच्या बाहीला म्हणजे अस्तरच्या ब्लाऊजला फिश आकार जो देतात ना फोडून, तो मी नंतरच अस्तर जॉईन केल्यानंतरच देते. बघा, हे अस्तर या एकाकडून आपण मागचा भाग का काढलेला आहे, एकाकडून अस्तीन काढलेली आहे. आता मध्यभागमध्ये आपण प्रिन्स कटचं ब्लाऊज आहे त्याच्यामुळे आपण ह्या मागचा भागच पूर्ण ठेवूया. ही युक्ती सांगते मी तुम्हाला आता कसं कापायचं आपण हे ब्लाऊज. आता असं आखून घ्यायचं, फक्त याच्यापेक्षा एक इंच जास्त खून करायची. पूर्ण तशाच्या तसं आपण आखून घेऊया आधी, मग नंतर मी तुम्हाला आयडिया सांगते. हे अंदाजी करते मी तुम्हाला ब्लाऊजवरून सांगते. बघा, आता हा पुढचा गडा येईल ना आपल्याला, मग पुढचा गडा मोजून घ्यायचा आपण. पुढचा गडा मोजण्यापेक्षा खालचा भाग मोजायचा की बरोबर आयडिया येते आपल्याला. आणि जर मोजून सण ब्लाऊजवरूनच जर तुम्हाला घ्यायचा असेल की आम्हाला ब्लाऊजवरूनच सांगा तर बघा, अर्धा इंच एक इंच आपण तिकडे वाढवलेलंच आहे, बरोबर झालं आपलं ब्लाऊज. आता हे दीड इंच घेतलेलं तर आपल्याला तर या पुढच्या काखेला एकच इंच घ्यावं लागते, म्हणून हा भाग आपण अजून गोलाई करू, कारण याला फिश कट जोडला जातो. आता मी हे ब्लाऊज नाही राहू दे, हे ब्लाऊज प्रिन्स कटचं आहे म्हणून मी प्रिन्स कटचंच म माप घेते तुम्हाला. बघा, अर्धा इंच बाहेरचा भाग. आता याला असं जॉईन करायचं.
हे झाला प्रिन्स कटचा कट. आता मी तुला तुम्हाला कापून सांगते आणि मग गोलाई कशी येईल या ब्लाऊजला ते सांगते. आधी ब्लाऊज केव्हाही सरकवायचं नाही, आपण सरकायचं इकडे तिकडे. आता हा भाग इकडचा जशाच तसा ठेवायचा. या भागाला आपण तीन इंच मोजूया. तीन इंच ऐवजी मी चार इंच मोजते. हे चार इंचावर खून केली आणि अशी एक इंचावर खून केली. असा याला त्रिकोणचा आकार द्यायचा आणि हे कापायचं. बघा याला आता असं जोडल्यावर पूर्ण गोल आकार येईल छान. इकडनंही थो थोडीशी गोलाई देऊन द्यायची. बघा किती परफेक्ट होईल हे ब्लाऊज. तर ही आपली मागच्या गड्याची एवढी पट्टी निघाली आहे, त्याला आपण पूर्ण अखंडच ठेवूया आणि अशी कापून घेते मी. म्हणजे मग मागच्या दोघं बाजूने आणि मागच्या आणि पुढच्या दोघं बाजूला होऊन जाईल. याला अशी मधून कापून घेते. बघा आता आपण काच बटन पट्टी कापूया. काच बटन पट्टी केव्हाही काठ ज्या जिकडून काठ असतील तिकडूनच कापायची, म्हणजे तुम्हाला फोल्ड करता म्हणजे नाही केली तरी चालते, मग दोरे निघत नाही जर काठाकडून आपण कापली तर. हे बघा, एक काचपट्टी एक बटन पट्टी, एवढा कापूस एवढा कापड शिल्लक आहे आपला, तो राहू द्यायचा जर लागला तर मदतीला. बघा मी तुमच्या सो समोर आधी अस्तरचा कपडा कापून घेतलेला आहे. आता अस्तरचा कपडा मी ब्लाऊजच्या कपड्यावर ठेवलेला आहे आणि पूर्ण ब्लाऊज बसते की नाही ते आधी पाहिलेलं आहे. आता अशाच असं आपण कापून घेऊया.
आपण ह्या ब्लाऊजच्या कपड्यावर जर ब्लाऊज कापत असाल तर एकाकडून दोघंकडून काट असता म्हणून एकाकडून अस्तीन कापायची आणि एकाकडून मागचा भाग काटायचा. म्हणजे मागच्या भागावर पण ले पट्टी लेस असला का किंवा काट असला तर ते काट पण येते आणि अस्तीनवर पण येते. काठेकडून आणि शिवायचा भाग इकडून ठेवायचा. हॅलो नो, पूर्ण ब्लाऊज कापलेला आहे. आता मी आता मी फक्त गोल पुढच्या गळ्याला पायपिंगसाठी पट्ट्या कापत आहे. तर पायपिंगसाठी केव्हाही पट्टे एकदम छो म्हणजे रुंदीला एकदम कमी घ्यायच्या, नाहीतर मग ते असं ब्लाऊज उलटते. मागच्या गळ्याला मी डायरेक्ट दाब दाब शिलाई करणार आहे, त्याच्यामुळे त्याची पट्टी काही कापायची गरज नाही. पायपिंगच छान पाहिजे गळ्याला, तेव्हाच ब्लाऊज आकर्षक दिसते. हे बघा, हे पुढच्या गळ्यासाठी मी कापलेलं आहे. मी आज तुम्हाला मी आज तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये ब्लाऊज कसं कापतात ते सांगितलं. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी ते कसं शिवते ते सांगणार आहे. प्लीज माझ्या प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा आणि लाईक पण करा आणि मला सांगा तुम्ही जर ब्लाऊज कापलं माझ्या व्हिडिओवरून तर की कसं झालं ते.